मिरजेत पुन्हा कोयता गँगने काढलं डोकेवर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण इंस्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या कारणावरून मिरजेतील एका युवकावर कोयता आणि हल्ला दोन आरोपींच्या विरोधात मिरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल इंस्टाग्रामवरील <oxideistoire classroom> स्टोरी का बघतोस या शिल्लक कारणावरून मिरजेतील एका युवकावर चक्क कोयता आणि हल्ला करण्यात आलाय धीरेन उर्फ यश रवी पालेकर असं गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर मिराज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान धीरेनवर जुगेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरफराज सय्यद यांच्यावर मिराज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे काही महिन्यापूर्वी मिरजेत कोयता त्यांची दहशत बघायला मिळाली होती आता तर किरकोळ कारणावरून दोन युवकांनी एकावर एक कोयता आणि चाकूने वार करून गंभीर जखमी केले इंस्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या शुल्लक कारणावरून युवकावर जोघेना हल्ला करण्यात आलाय